नमस्ते, मी स्नेहल घरपणकर. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची विशेष बातमी. तेरा मसुरी येथील ट्रेनिंग अकॅडमीमध्ये प्रशिक्षणार्थी आयएएस म्हणून प्रशिक्षण घेतलेल्या सन दोन हजार पंचवीसच्या वर्षातील बॅचच्या प्रशिक्षणार्थींनी आज जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध विभागांना भेट देत तेथील महसुली कामकाज विषयी माहिती घेतली. तर पाहूयात आजची सविस्तर बातमी. या प्रशिक्षणार्थींशी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्यांच्या दालनात संवाद साधला. कोल्हापूर जिल्ह्यातील सहकार चळवळ अतिशय समृद्ध व सुस्थित असून या चळवळीचा जरूर मागोवा घ्या, अशी सूचना यावेळी जिल्हाधिकारी प्रशिक्षणार्थींनी केली. हे भारतीय प्रशासकीय सेवेतील प्रशिक्षणार्थी पंधरा फेब्रुवारीपर्यंत जिल्ह्यात राहणार असून जिल्ह्यातील विविध उद्योग समूह, शासकीय कार्यालये, ऐतिहासिक स्थळे या ठिकाणी समूहाने भेट देऊन तेथील कार्यशैली समजावून घेणार आहेत. या प्रसंगी प्रशिक्षणार्थींनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना मसुरी येथील ट्रेनिंग सेंटरची प्रतिमा भेट दिली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव, मनपा उपायुक्त पारितोष कंकाल आदी उपस्थित होते. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.